हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. प्रत्येक महिलेच्या आयुष्यामध्ये हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आज मी सकाळीच तयार झालेली आहे आणि साडे अकरा नंतर वटपौर्णिमेचा मुहूर्त आहे, त्यामुळे साडे अकरा नंतर आम्ही लगेच वटपौर्णिमा पूजनाकरता गेलो. जास्त गर्दी नसल्यामुळे माझी पूजा खूप छान संपन्न झाली, एकदम आरामामध्ये आणि व्यवस्थित. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकमेकीला हळदी कुंकू लावले, धागा बांधला आणि सर्वांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी खूप मस्त फोटो काढले. प्रत्येक सौभाग्यवती महिलेच्या आयुष्यामधील हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. वर्षातून एकदाच हा दिवस वटपौर्णिमेचा येत असतो. त्या दिवशी आपण आपल्या पतीच्या लंब्या आयुष्याबद्दलची कामना करतो आणि देवासमोर प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य प्रदान हो. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी वटपौर्णिमा पूजन केले आणि त्यानंतर एकमेकीची ओटी भरली, सोबतच छान फोटोसुद्धा काढले, हळदी कुंकू लावले. अशा प्रकारे वटपौर्णिमा पूजन संपन्न झाले आणि आम्ही घराकडे निघालो. सो वटपौर्णिमा पूजन झालेलं आहे आणि घरी मी आलेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला वटपौर्णिमा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा.